मला म्हणलं आता बैल बघून झाले, आता मैदानाकडे जाऊन गट बघत बसावं. गट बघाय मैदानावर आलो तेवढ्यात महान भारत केसरी हारण्या आणि बादल गट पास झालता बघा. चला म्हणलं आता बॅरिगेडच्या कडेला जाऊन आता गट बघत बसावं. गट बघा उभं राहिलो तेवढ्यात चिमणी आणि साईची गाडी 3-4 टांगेच्या अंतरानं गट पास झाली बघा. चिमणी आणि साईचा गट झाला की लगेच राहुल बाईंच्या मथुरचा गट खालनं सुटला बघा. आणि खालनं तळापासून मथुरच्या गाडीला तुफान असं स्पीड लागलेलं बघा. आणि आज मथुरच्या जोडीला व्हाईट गोल्ड कारुंडेकरांचा चिक्क्या होता बघा. आणि मथुरनं व्हाईट गोल्ड चिक्क्यानं 3-4 टांग्याच्या अंतरानं गट पास केलता बघा. चला म्हणलं आता मथुरनं चिक्क्यानं गट पास केला, चला आता निकालावर जावं. निकालावर आल्यावर बघितलं मथुरच्या आणि चिक्क्याच्या कडाला तुफान अशी गर्दी झालती बघा. मथुर गट पास झाल्या झाल्या पहिलं मथुरकडे गेलो आणि मथुरभर एक सेल्फी हाणला बघा. चला म्हणलं आता आपल्या बकासूरचा गट आला, गट बघत बसावं. तेवढ्यात बक्क्याबाईचा खालनं तुफान अशा वेगानं गट सुटला बघा. सुट्टी ते निकालापर्यंत बक्क्याबाई तुफान अशा वेगानं गाड्या मागं टाकत आलता बघा. आणि बक्क्याडॉनची गाडी तुफान अशा वेगानं बऱ्याच अंतराने गट पास झालती बघा. बक्क्यान शिरसवडीच्या रायफलची गाडी गट पास झाल्यामुळे आपण बी पहिल्या निकालाकडे गेलो बघा. निकालावाल्या पहिली बक्क्याबाईवर आणि रायफलवर एक सेल्फी घेतली बघा. चला म्हणलं अजून कोणकोणती बैल मैदानावाल्यात बघूयात. मैदानापासून अलीकडे आल्यावर आपल्याला मानगरकरांचं वादळ दिसलं बघा. आपण बी वादळभर एक सेल्फी हाणली बघा. वादळपासून पुढे आल्यावर आपल्याला कारुंडेकरांचा चिक्क्या दिसला बघा. आणि कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्क्या आज मथुरभर गटपास झालता बघा. आपण बी चालू सीझनचा बादशाह व्हाईट गोल्ड चिक्क्यावर एक सेल्फी घेतली बघा.